आज आपण फ्रूट कस्टर्डची रेसिपी बघणार आहोत. हे बनवायला खूप सोपं आहे आणि अगदी झटपट तयार होतं. आता उन्हाळा चालू आहे, खूप ऊन पडते, गरमीही खूप होते, तेव्हा थंडगार असं काहीतरी खावंसं वाटतं, तेव्हा तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड बनवू शकता. तर लगेच हे फ्रूट कस्टर्ड कसं बनवायचं हे आपण पाहूया. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. लगेच हे फ्रूट कस्टर्ड कसं बनवायचं हे आपण पाहूयात. तर फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं दूध साईडला काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता हे दूध उकळते तोवर आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर आता आपण जे दूध काढलेलं आहे त्यात आपल्याला कस्टर्ड पावडर घालायची आहे. तीन चमचे कस्टर्ड पावडर घालते मी. आणि आता या कस्टर्ड पावडरची आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट बनवायची आहे. आपण जर डायरेक्ट दुधात कस्टर्ड पावडर घातली तर मग त्यात गुठळ्या होतात आणि त्या फोडायला खूप वेळ जातो, तसेच त्या व्यवस्थित फुटत देखील नाही. त्यामुळे आपल्याला कस्टर्ड पावडरची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल, खूप छान स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे मी. आपण ही कस्टर्ड पावडरची पेस्ट तयार करेपर्यंत
तोवर लगेच इकडे दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. यात थोडंही पाणी घातलेलं नाही आहे मी. आता लगेच यात मी साखर घालते. तुम्ही जर पाणी घातलं असेल दुधात थोडंसं तर थोडंसं दूध अगोदर उकळवून घ्या, त्यातलं पाणी आटवून घ्या आणि त्यानंतर त्यात साखर घाला. आपण ज्या चमच्याने कस्टर्ड पावडर घेतली त्याच चमच्याने मी सहा चमचे साखर घेतलेली आहे. साखर आता आपल्याला विरघळून घ्यायची आहे अगोदर. साखर विरघळल्याच्या नंतर एखाद्या मिनिट दूध आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि एक मिनिट दूध उकळून घेतल्याच्या नंतर आता आपण जे कस्टर्ड पावडरची पेस्ट बनवलेली आहे ती यात घालायची आहे. ते अगोदर मिश्रण असं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर कस्टर्ड पावडर तळाशी जाऊन बसते. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि आता यात थोडी थोडी कस्टर्ड पावडर घालायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला असं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर मग कस्टर्ड पावडरचे गोळे होऊ शकतात. कस्टर्ड पावडर यात घातल्याच्या नंतर हे आपल्याला कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे, नाहीतर याचे कस्टर्ड पावडरचे गुठळ्या होऊ शकतात. तसेच आता एक ते दोन मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जी कस्टर्ड पावडर यात घातलेली आहे ती व्यवस्थित छान शिजली जावी यासाठी. याला मी असं कंटिन्युअसली हलवून घेते, तुम्ही पाहू शकाल.
दोन मिनिट हे मी छान शिजवून घेतलेलं आहे. आता मिश्रण तुम्ही पाहू शकाल असं चमच्याला बाहेरून कोट होतंय, म्हणजे आपले मिश्रण परफेक्ट आहे. लगेच आता गॅस बंद करते मी आणि हे मिश्रण थोडंसं थंड करून घेते. त्यानंतर आपण यात फ्रूट्स ॲड करूयात. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर हे घट्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. मिश्रण थंड होत होतं तोवर लगेच इथे मी काही फळं कट करून घेतलेले आहे. थोडंसं ॲपल कट करून घेतले, केळे घेतलेले आहे, डाळिंब घेतलेलं आहे आणि काळे आणि हिरवे द्राक्ष घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात फळं घालू शकता. हे सर्व फळं आपल्याला यात घालायचे आहे. यातले थोडेसे फळं मी गार्निशिंगसाठी काढून ठेवलेले आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी आता या दुसऱ्या भांड्यात ओतून घेते. सर्व मिश्रण मी यात ओतून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे एक तासासाठी. तर तुमच्याकडे जर फ्रीज नसेल तर तुम्ही हे थंड होईपर्यंत रूम टेम्परेचरवरती ठेवू शकता आणि थंड झालं की खाऊ शकता. हे मी फ्रीजमध्ये ठेवते एक ते दोन तासासाठी.
दोन तास झालेले आहे. दोन तासानंतर कस्टर्ड आपलं तयार आहे. तुम्ही पाहू शकाल काय सुरेख टेक्स्चर आलेलं आहे. तर एकदम जास्त घट्टही नाही आणि एकदम जास्त पातळही नाही. हे मी आता सर्व करते. कस्टर्ड थंड झाल्याच्या नंतर घट्ट होतं, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला जास्त घट्ट कस्टर्ड बनवायचं नाही आहे. खरंच खूपच जबरदस्त आपलं फ्रूट कस्टर्ड तयार आहे. फ्रूट्सही छान कस्टर्डमध्ये एकजीव झालेले आहे आणि छान मुरलेले देखील आहेत. यावरती आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार गार्निशिंग करू शकता. मी थोडेसे डाळिंबाचे दाणे, ॲपलचे छोटे छोटे तुकडे आणि कट केलेले द्राक्ष यावरती घालून गार्निशिंग केलेलं आहे. काय सुरेख दिसतंय तुम्ही पाहू शकाल. तर या उन्हाळ्यात हे कस्टर्ड तुम्ही नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल. तर फ्रेंड्स नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही फ्रूट कस्टर्डची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.